लाडसावंगी येथे रामा विश्राम फुलसौंदर यांच्या वर्षश्राद्धानिमित्त शालेय साहित्य वाटप. दिनांक 22 नोव्हेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथे PM Shri उच्च माध्यमिक विद्यालय लाडसावंगी येथे रामा विश्राम फुलसौंदर यांच्या वर्षश्राद्ध निमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व 51 डझन वह्या वाटप करण्यात आल्या. रामा विश्राम फुलसौंदर यांचा मोठा मुलगा संतोष रामा फुलसौंदर यांनी वर्षश्राद्धानिमित्त सर्व खर्च टाळून गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून एक वेगळा संदेश जनतेला दिला. कार्यक्रमानिमित्त आवर्जून उपस्थित असलेले उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राधाकृष्ण पठाडे, संचालक गणेश दहीहंडे, त्याचप्रमाणे लाडसावंगी येथील सरपंच तथा माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश शिंदे, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र पडू, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश शिंदे, लाडसावंगी तंटामुक्त अध्यक्ष आनंदा पवार, सोपान बापू पडूळ, माजी ग्रामपंचायत सदस्य देवदास अप्पा तोडकर, दिनेश पडूळ, लिंबा बापू गवारे, संदीप शिंदे, शुभम ढोके, त्याचप्रमाणे शाळेचे मुख्याध्यापक श्री गोरख नजन सर व सर्व शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हा चांगला उपक्रम राबवल्याबद्दल संतोष राम फुलसौंदर यांचे कौतुक करण्यात आले. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.